तर बा देवा महाराजा, माझ्या सगळ्या मंडळींना, सबस्क्रायबरना असंच सुखी ठेव आणि जसं तू मला आता इथे सुखरूप आणलंयस तसंच प्रत्येक वेळी इथे येण्याची ताकद दे मला.
तर बघू शकताय कारेट, तर जाम भारी असं काय काय नवनवीन बघायला मिळतं.
तर मंडळी, ही आहे आमची खिंड. तर ज्या चाकरमानी गावावरून मुंबईला जातो त्या या खिंडीचं दर्शन नक्की घेतो.
तर हा आहे गावचा नॅचरल फ्रीज आणि याच्यापेक्षा थंड आणि प्युअर पाणी तुम्हाला फ्रीजमध्ये काय कुठेच नाही मिळणार.
तर मी पोचलो आहे बाजारपेठेमध्ये. तर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी घरापासून इथपर्यंत यावं लागतं आणि इथे कुठल्या तरी मिसळपावच्या दुकानात नाही ST स्टँडवर वगैरे बसावं लागतं. जर तुम्ही हेअरपिन टर्न्स तुम्हाला करायचे असतील आणि कॉर्नरिंग करायचे असतील ना भावांनो, तुम्ही या रस्त्याला या. हा 32 किलोमीटरचा रस्ता तुम्ही कधी नाही विसरणार.
तर हा तुम्हाला आंबा पाहिजे असेल तर आपले सर्व व्हिडिओज पाहायचे आणि सगळ्या व्हिडिओजना छान छान कमेंट करायच्या आणि तुमच्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करा.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी आलेलो आहे होळीसाठी गावी माझ्या आणि आज मी निघणार आहे आणि आज मी साखरप्यातून जाणार आहे देवरुखला. तर देवरुखला आहे सोपानचं घर. तर जाता जाता म्हटलं सोपानचं घरसुद्धा बघूया आणि त्यानंतर काय नियोजन होईल ते मला अजून तरी माहिती नाही आणि सोपानचं घर कुठे आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला मोटो ब्लॉगिंगमध्ये सांगेनच. तर आता सुंदर अशी पहाट आहे. पहाट म्हणायला गेलात तर झालेत आता 11:15 वाजलेत. तर आता मी खातोय गावची भाजी भाकरी. तर काकीने बनवलेली आहे बटाट्याचे काप आणि मला ना मी आधीच सांगून ठेवलेलं आहे, जर मी एक दिवसासाठी आलो, 2 दिवसासाठी, तर जास्त काय बनवत राहायचं नाही, जे काय असेल. पण आहे ना माझ्या भाज्या खाण्यांमध्ये थोडेसे नखरे आहेत, पालेभाज्या मी कमी खातो, कडधान्य जास्त खातो. तर मी सांगितलं बटाटे तुमच्या पद्धतीने जे मला आवडतात त्याच पद्धतीने शिजवा आणि गावच्या चुलीवरची चव एक नंबर लागते. तर आता हे खाऊया. चला आता फटाफट न्याहारी करूया आणि आपला पुढचा प्रवास करूया. तर आता न्याहारी करून झाले, आता झाडाला लागलेले आंबे काढूया.
चिक लागेल, चिक लागेल.
हेच काढू ना.
एक नंबर भया फाट्यावाला सगळं काढा. भया फाट्यावाला सगळं काढा सांगतो.
तर चीक खूप आहे आंब्याला, पडला ना, उडाला होता थोडासा. तर हा तुम्हाला आंबा पाहिजे असेल तर आपले सर्व व्हिडिओज पाहायचे आणि सगळ्या व्हिडिओजना छान छान कमेंट करायच्या आणि तुमच्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करायचे, तर एक आंबा मिळेल. मस्ती करता. तर एवढे आंबे काढलेत आता. तर आता हे आंबे आहे ना न्यायचे कसे, तो मोठा त्रास आहे, कारण आपल्याकडे आहे एकच बॅग. तर आता याला पिशवीमध्ये पॅक करून हे आता डिक्कीमध्येच ठेवूया. एवढ्यात नाही राहणार ते, मी मोठी पिशवी बघतो.
बघतो खाशील का काय?
आणि ते छोटे वगैरे लागलेत ना ते घरी खातील, आणि जेव्हा मम्मी येईल किंवा आम्ही परत येऊ एका आठवड्याने 10 दिवसांनी, तेव्हा मग बाकीचे आंबे घेऊन जाऊ. काय जास्त नाही आहेत, थोडेफार लागलेत. हे लागतात ना दरवर्षी. आणि कारेट्याचं झाड दाखवतो तुम्हाला, जे आपण दिवाळीच्या दिवशी कारेटं फोडतो ना, तर बघू शकताय कारेटं, तर जाम भारी. असं काय काय नवनवीन बघायला मिळतं. आणि मी काय गावी राहत नाही, त्यामुळे सगळ्या झाडा वगैरेंची नावं काय मला जास्त माहिती नाही. तर आता खाली एक मंदिर आहे दुर्गादेवीचं, ते तुम्हाला दाखवतो. तर आता खालच्या घरांच्या इथे जाऊया. तर ही आहेत कलिये यांची घरं. हे सुन्यादादाचं सुनील कलिये. नंतर हे किरणचं घर आहे. त्याच्यानंतर हे सचिन कलिये. सगळे कलिये बंधू आहेत तिकडे. आणि हे नवीन मंदिर बांधतात आहे. आणि इथे दसऱ्याचा महोत्सव आहे ना खूप जबरदस्त असतो. आणि दसऱ्यामध्ये इथे 9 दिवस इथे संपूर्ण गरबा असतो, राजगरबा. आणि संपूर्ण गावची जी मंडळी आहेत ते इथे गरबा खेळायला येतात. तर आता याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीपैकी जर या मंदिरासाठी कोणाला मदत करायची असेल तर नक्की करा. तर मंडळी, हे जे मंदिर बनते ना हे दसऱ्यापर्यंत बनवायचं आहे आणि प्रॉपर जरा आधुनिक पद्धतीचं बनवायचं आहे. आधी मंदिर होतं इथे, पण मंदिरामध्ये मूर्ती नसते, फोटोची पूजा केली जाते आणि मूर्ती दसऱ्यामध्ये आणतात, तेव्हा देवी येते आणि विसर्जनाच्या दिवशी विसर्जन होतं. तर मस्त या जागेमध्ये 9 दिवस राजगरबा असतो. आणि मला तर काही येता येत नाही, कारण आपला मुंबईला असतो म्युझिकल बँड, तर त्याच्यामुळे त्या नवरात्रीच्या दांड्यामुळे मला काय कधीच गावी दसऱ्याला येता येत नाही. इथून इन्व्हिटेशन तर खूप असतात सगळ्या दादा लोकांचे, परंतु यायला मिळत नाही. तर या मंदिर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि जर तुम्हाला थोडीफार किती तुमच्याने होईल आर्थिक मदत जर करायची असेल तर तुम्ही करू शकता. जर तुम्ही देवी भक्त असाल किंवा देवाचे भक्त असाल तर नक्कीच मदत करा. आणि जर कोणाला करायची असेल तर मला नक्की DM करा आणि याची परतफेड देव कशा ना कशा रूपात तुम्हाला नक्की करेल. तर आता मंदिराचा गाभारा दाखवतो. म्हणजे हा हॉल टाईप बनवला आणि हे ओपनच ठेवणार आहे, त्याच्यामुळे कशी हवा खेळती राहते हे ओपन ठेवल्यामुळे. आणि इथे गाभारा ठेवणार आहे आणि याच्यावर असणारा आहे घुमट असणार आहे, मस्त मोठा असा 15 फूट घुमट असणार आहे. आणि मी डोनेशनचं काम म्हणालो माहीत आहे, तर गावातल्या मुलांनी हा पुढाकार घेऊन हे पाऊल उचललेलं आहे. आणि इथे प्रत्येकाला इतका पगार किंवा इतकी सॅलरी नसते, त्याच्यामुळे गावागावातून थोडेफार डोनेशन जमा करून आत्तापर्यंत हा डोलारा उभा केलेला आहे. जर तुम्ही मदत केलीत तर आणखी शोभा वाढेल, आणखी रंग येईल या संपूर्ण कार्यक्रमाला, म्हणजे जे कार्यक्रम होतील त्याला, आणि तुमची आठवण माझ्याद्वारे नक्की काढली जाईल. तर इथे सुद्धा खाली घर आहेत. तर आता आपल्याकडे वेळ नाही आहे, आता वाजलेत 12:15 12:30 होत आले. तर आता फटाफट गेअरअप होऊया आणि आपल्या रुस्तमला स्टार्टअप मारून निघूया. तर हे आहेत आमचे दादा, नमस्कार.
नमस्कार.
हां, तर हे पण कलियबंधूपैकी आहेत. तर हे घर बांधण्यामध्ये यांचा वाटा आहे मुलाचा. तर चला आम्ही निघतोय मुंबईला. हां, भेटूया पुन्हा. आणि दुसरं म्हणजे मी लॅपटॉप ना आणला आहे, तर त्याच्यामुळे मेमरी ट्रान्सफरचे वांदे झालेत माझे, आणि मोबाईलसुद्धा भरला आहे, गोप्रोसुद्धा भरला आहे. तर आता व्हिडिओ कसा करायचा ते एक टेन्शन आहे. तर आता आपल्या रुस्तमला स्टार्टअप करूया.
1 hour later.
तर कसा वाटला इनोव्हेटिव्ह शॉट नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता मावशीला भेटूया, आजीच्या बहिणीला. काय म्हणता, बरं आहे ना? हा, होय होय, चंद्रावरून आलो डायरेक्ट. <laughs>
आता निघालास?
हा मग काय करू, आता चाललो आहे देवरुखला. देवरुखला ती दुसरी बहीण आहे, तिच्या घरी पण त्या देवाच्या पायाबिया पडून मग त्यांच्यासोबत जाणार महाडला, मग महाडवरून जाणार पुढे.
मग किती वाजतील घरात जायचं पण?
काय माहीत, आज राहिलो तर राहीन महाडला, मग उद्या.
जेवलास तरी?
हां एक भाकरी खाल्ली बाईच्या हातची. <laughs> होय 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 हो येऊया.
जा सावकाश आणि जा सावकाश.
हां चला मग, काळजी घ्या.
जा सावकाश जा.
हो आता माझ्याकडे काय नाही द्या बियाला, मम्मी येईल तेव्हा.
या उन्हात ना आता तोंडा ऊन.
हां काय टेन्शन घेऊ नका.
माग ना.
हां चले. तर चला फायनली निघालो आहे आणि आता 1 वाजून 5 मिनटं झालेत. आणि गावच्या माणसांचा निरोप घेताना म्हणजे एक वेगळीच फिलिंग असते, जाम भारी वाटतं. तर मंडळी, मी गावी आल्यावर ना इथे व्हिडिओ अपलोडच नाही होत, कारण माझं गाव आहे 2 डोंगरांच्या वर आणि 2 डोंगरांच्या वर असूनसुद्धा इथे व्हिडिओला रेंज नाही आहे, म्हणजे मोबाईलला रेंज नाही. तर 3-4 किलोमीटर खाली उतरून बाजारपेठेत जावं लागतं आणि एक व्हिडिओसाठी जर व्हिडिओ मोठा असेल तर त्याच्यासाठी कमीत कमी 5 ते 6 तास थांबावं लागतं, तर तो व्हिडिओ रेंडरिंग होतो, प्रोसेसिंग होतं, नंतर बाकीचे सिक्युरिटी चेक्स वगैरे होतात. तर असं काहीसं आहे माझ्या गावचा रस्ता. तो हा तर खराबच आहे, पुढे थोडासा केला या लोकांनी, असं थोडा थोडा का करतात मला काय कळत नाही. तर आता आपल्या केदारलिंग ग्रामदैवत मंदिराला घेऊया रामराम आजच्या दिवसापूर्वीचा. तर बा देवा महाराजा, माझ्या सगळ्या मंडळींना सबस्क्रायबरना असंच सुखी ठेव आणि जसं तू मला आता इथे सुखरूप आणलंयस तसंच प्रत्येक वेळी इथे येण्याची ताकद दे मला आणि पैशाला 2 पैसे मिळू दे आणि धंद्यात यश दे, कामाधंद्यात सगळ्यांना यश दे आणि असाच हाकेला सादर उभा राहा रे माझ्या महाराजा. तर सोंबा देवा येतो. आणि आज हे मी फ्लॅग्स लावलेत, जरा घाण झाले होते तर सकाळी आंघोळ करताना धुतले आला सुद्धा, तर मस्त पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. आणि काल होती रंगपंचमी ना, तर काल संपूर्ण या रस्त्याला सगळं रंग खेळण्याचं काम चालू होतं. बघू शकता रस्त्यावर colour colour, which colour, this is pink colour.
आणि ही आहे पेठवाडी, आमची छोटीशी नदी आहे, तिचं पाणी फेब्रुवारी जानेवारीत नंतर आटतं. तर ही आमची बाव नदी आहे, बाव नदी म्हणतात तिला. तर मी पोचलो आहे बाजारपेठेमध्ये. तर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी घरापासून इथपर्यंत यावं लागतं आणि इथे कुठल्या तरी मिसळपावच्या दुकानात नाही तर ST स्टँडवर वगैरे बसावं लागतं, नाहीतर आपल्या ग्रामदैवत मंदिरामध्ये. तर हा आहे साखरप्याचा ST depot. So इथून घेतोय राम राम. आणि इथले सुद्धा आपले काही सबस्क्रायबर आहेत जे आपले व्हिडिओज वगैरे बघतात. तर साखरप्यातून कोण व्हिडिओज बघत असतील तर मंडळी नक्की कमेंट करा. कोणीतरी मागे कमेंट केली होती, I think Ambika bakery का काहीतरी, मला आता आठवत नाही, की दादा तू तिथे आलास की मला मेसेज कर किंवा भेटून जा करून. तर दादा व्हिडिओ बघत असाल तर सॉरी, आता पुन्हा येईन तेव्हा भेटूया आपण. मी पुन्हा येणार आहे पालखीसाठी. तर आपण आलो आहे मेन हायवेला. इथून तुम्ही गेलात तर लांजा रत्नागिरी लेफ्टला आणि राईटला गेलात तर कोल्हापूर साईडला रस्ता जातो उजवीकडे. आणि आता मोठा रस्ता बनतोय मस्त सुंदर. तर देवरुख आहे 16 किलोमीटर, तर आपण 20-25 मिनिटात पोहोचू. तर इथलं जे मार्लेश्वर जागृत देवस्थान आहे ते आहे 31 किलोमीटर, देवरुख 16, संगमेश्वर 32 आणि पनवेल 294, म्हणजे 300 किलोमीटरच्या आसपास पनवेल आहे. तर चला येतो पुन्हा. तर 1:15 वाजलाय, बघूया सुंदर अशा रस्त्यावरून जायला आपल्याला कितकासा वेळ लागतोय. आणि हा माझा वन ऑफ the favourite रस्ता आहे यार, वन ऑफ the favourite रस्ता. पावसाळ्यात जर तुम्ही हेअरपिन टर्न्स तुम्हाला करायचे असतील आणि कॉर्नरिंग करायचे असतील ना भावांनो, तुम्ही या रस्त्याला या. हा 32 किलोमीटरचा रस्ता तुम्ही कधी नाही विसरणार, म्हणजे थोडा तरी एक्सपिरियन्स घेऊन जाल तुम्ही या रस्त्याने. इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे ना, आणि दोन्ही बाजूला हिरवळ आहे जबरदस्त. आणि माझा टायर छोटा आहे आणि आपला जो टॉप बॉक्स आहे ना तो टायरच्या मागे येतो, म्हणजे वजन खूप मागे येतं त्याचं. तर त्याच्यामुळे मला प्रॉपर कॉर्नरिंग करायला मिळत नाही जो अँगल पाहिजे, आणि मी जास्त रिस्क घेत नाही टायर छोटा असल्या कारणाने. आपल्याला सुखरूप घरी जायचं आहे, पण जेवढा फील घेता येईल तेवढा मी नक्कीच घेण्याचा प्रयत्न करतो. काय टर्न्स आहेत यार, काय टर्न्स आहेत.
प्रॉपर कॉर्नरिंगवाली मशीन असेल ना तुमच्याकडे भावांनो, तुम्ही तर साधी ॲक्टिवासुद्धा करू शकता. थोडीशी हवा कमी करायची त्यातली. टनाटन टायर असेल ना तर थोडा कॉन्फिडन्स लूज होतो आणि स्लिप होण्याचे थोडेफार चान्सेस असतात ब्रेकिंग केल्यावर. थोडीशी हवा कमी केली ना 1-2 पॉईंट तर टायर रस्त्याला चिपकून आणि घेऊन चालतो. तर मंडळी ही आहे आमची खिंड. तर ज्या चाकरमानी गावावरून मुंबईला जातो त्या या खिंडीचं दर्शन नक्की घेतो. तर चला देवांनो, येतो, सुखरूप असाच आपला प्रवास करा. तर या खिंडीची पण काही ऐतिहासिक कथा असेल. तर ऊन खूप लागतंय जबरदस्त. थोडासा ज्यूस पिऊया, ऊसाचा रस. मस्त एकदम प्युअर, जाम भारी वाटलं. तर मंडळी इथून आपण साखरप्या गावातून आलो आत्ताच. तर इथे ऊसाची गाडी दिसली तर मी थांबलो आणि आता मी चाललो आहे सोपानच्या घरी. तर आपल्याला इथून जायचं आहे. तर इथून आहे मार्लेश्वरचा रस्ता. इथून पुढे गेलात तर श्रीदेव मार्लेश्वर यांचं मस्त असं मंदिर आहे. तर यावेळी नक्की पावसाळ्यात मी नक्की इथे व्हिजिट देण्याचा प्रयत्न करेन. एक नंबर शंकराचं देवस्थान आहे आणि त्या मंदिरामध्ये आहे ना नाग सर्प वगैरे असतात. तर आता आपण चाललो आंगवलीमध्ये, देवरुखच्या आतमध्ये पुढे आंगवली करून गाव आहे, तर या गावी चाललो आहे आणि याच्यानंतर मी जाणार आहे महाडला.
तर मस्त 2 ग्लास थंडगार उसाचा रस प्यायलो आणि उसाचा रस पिताना ना किरणची आठवण येत होती, आपला यूट्यूबर मित्र किरण. तर व्हिडिओ बघत असशील ना <laughs> तर उसाचा रस प्यायला आहे. तर असं ट्रॅव्हल करताना ना त्याला असं काही छोटं छोटं दिसलं ना तो लगेच चल ना भजी खाऊया, चल जरा उसाचा रस पिऊया, चल खूप ताण लागले. तर असं छोट्या छोट्या गमतीशीर गोष्टी आहेत त्याच्या. तर मिस you भावा, व्हिडिओ बघत असशील तर नक्की कोकण राईडचा पुन्हा एकदा प्लॅन करू छान असा. तर शिवशंभूचा महिमा आज गाऊया, शिवलिंगाचे दर्शन आज घेऊया, शिवभजनात दंग आज होऊया. मार्लेश्वर देवस्थान 17 किलोमीटर आणि आता आपल्याला जायचं आहे फक्त 9-9.5 किलोमीटर अंतरावर आहे ते आंगवली गाव.
आम्ही पोचलोय सोपानच्या घरी. इथं गाडी सावलीत लावूया.
आता झाले.
तर पोचलोय देवरुखच्या आंगवली गावामध्ये, पहिल्यांदा आलोय मी इथे. हो दा, तुम्ही कोण त्यांचे? अच्छा, चुलत भाऊ. तर यांचं दुकान आहे इथे शेविंगचं. तर अवघ्या पाऊण तासामध्ये पोचलोय स्वप्नीलच्या गावी आणि ती लोकं गेलेत गावच्या मंदिरामध्ये होम शिंपण्यासाठी. तो होम त्यांचा दुपारी आज जळला आहे. तर गावचा फ्रीज दाखवतो तुम्हाला. तर हा आहे गावचा नॅचरल फ्रीज आणि याच्यापेक्षा थंड आणि प्युअर पाणी तुम्हाला फ्रीजमध्ये काय कुठेच नाही मिळणार. तर मस्त माठातल्या पाण्याची चव घेऊया. तर आम्ही ज्यांच्या घरी आलेलो आहे ते नवविवाहित जोडपं
हाय.
दाम्पत्य.
दाम्पत्य आलेलं आहे. जीन्स पॅन्टमध्ये फिरणारी मुलगी आज साडीमध्ये फिरते. <laughs>
काय पाणीला घेतलास?
तर हो हो, फायनली ज्याची वाट बघत होतो, व्हिडिओ एडिट करत बसलेलो, तर ती आलेली आहेत मंडळी.
अच्छा,
तर कसं वाटतंय गावाला येऊन?
मस्त. जरा उन्हात आमचा होम होता, थोडं भाजायला झालंय.
छान.
थोडं नाही, भरपूर. अजून राहिलास की काय कलर चेंज होईल.
असं पटापट पटापट पूजा केली आणि असं पटापट पटापट फेऱ्या मारल्या.
वाकलात की नाही असं थोडं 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 थोडं.
वागतोच आहे, आल्यापासून वागतोच आहे.
लग्न केल्यावर एक वर्ष त्यातच जातं.
जवळच असेल ना?
खूप ऊन आहे, बापरे, फारच आहे.
तर आता 2:30 वाजलेत, तर याच्यानंतर 1-1.5 तास जाईल अजून.
घर आहे तिथे. काय झालं?
त्याच्यानंतर आपण पुढचं नियोजन करूया की नंतरचा प्रवास कुठे आपला असणार आहे. तर तुझं ते दत्तगुरूंचं मंदिर पाहिलं, तर थोडंसं त्याच्याबद्दल.
काय ना, त्या होते आजीबाई. आता आम्हाला काय जास्त माहिती नाही. आजींनी बांधलेलं होतं 1980 मध्ये. त्यावेळी ती मुंबईला राहायची. त्यानंतर तिने मंदिर बांधलं देवाचं इथे आणि मग उशिरा घर बांधलं मंदिर बांधल्याच्या नंतर.
आणि हे तुमचं घर कुठलं आहे याच्यापैकी?
हे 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 मेन घर आहे, इथे कुलदैवत आहे.
ओके,
त्यानंतर हे आमचं घर.
हे मधलं जो मीटर लावलाय तो.
हां, हे आजोबा म्हणजे आमचं, म्हणजे हे असं घर आहे, अख्खं घरच आहे. हे माझ्या आजोबांचं, हे चुलत आजोबा, हे दुसरे चुलत आजोबा आणि ह्याच्या पाठी अजून एक आहे, तिसरे चुलत आजोबा. आणि तांब्यावरच्या राजू तो पण आजोबाचा आहे.
आणि
अरे
मुंबईला 10 बाय 10ची रूम भाड्याने, त्याचा 9 ते 10 हजार रुपये भाडं असतं.
अरे तुझं तांब्यावर ते पण आजोबा ना आमचा, माझा.
पण गावाला 2-2 3-3 5-5 गुंठ्यामध्ये आपलं स्वतःचं घर असतं.
पाणी
तर गावी आपण राजा असतो आणि मुंबईची परिस्थिती हालाकीची आहे.
काय त्या पंक्तीतली वाट भेटता भेटे ना. तू बदललीस नाही रे.
तर सुंदर असं आंगवली गाव आहे. तर आता काय आपल्याला गाव इतकं फिरता येणार नाही, तर थोडासा रेस्ट करूया.
मी चार वेळा विचारलं, मी पितांबरी कुठे, पितांबरी कुठे?
सकाळी नाश्ता तर केलेला आहे आपण घरून निघतानाच, तर थोडंसं पेटपूजा करून पुढचं नियोजन करूया. तर इथे आता सध्या पाळणूक करायला कोण नसतं, त्याच्यामुळे ही अशी अवस्था आहे. पण पूर्वी काय हे सुंदर असणार एकदम.
इथे मांडव असायचा बाहेर कायम, इथे पूर्ण खळं सावरवलेलं असायचं, इथे पाण्याची चूल पेट्टी असायची. ज्यावेळी मुंबईची माणसं यायची त्यावेळी दोन्ही ठिकाणी चूलची पेट्ट्या असायच्या.
भारी आहे. त्याच्यानंतर तर हे जातं बघू शकता. आता या जात्याचा वापर कोण नाही करत. घरातील धान्य दळण्यासाठी वगैरे अशा पूर्वी जात्यांचा वापर केला जात असे. तर आमच्या पण जुन्या घरामध्ये आहे ना असा मोठा असा जातं होता आणि एक अशी जमिनीत एक असा दगड कोरलेला असायचा आणि त्याला कुटण्यासाठी मिरची असेल काय असेल तर लोखंडी असं काहीतरी असायचं, तर त्याला वाईन म्हणायचे. आजी वाईन म्हणायचे, वाईनात कुटून मसाला बनवला वाईनात. तर तुमच्या इथे कोणती भाषा वापरतात नक्की सांगा. हां, तर हा बघू शकता गावचा बैठा देऊळ मंदिर आणि गावचे सगळे घरातले असे देव असतात. तर तुमच्या घरी पण बऱ्याच जणांचे असतील असे. हा मेन देवारा आहे, मेन देव आहे तिकडे. किती सुंदर. आणि आता हल्ली आहेत ना असे देवारे आणि अशी पूजा करण्याची पद्धत आता संपत चाललेली आहे, कारण गावातली जी मंडळी आहे ती हळूहळू लुप्त होत चालली आणि तरुण वर्ग संपूर्ण आहे मुंबईमध्ये. तर अशी मंदिरं पुढे सुद्धा राहावीत आणि याचं जतन व्हावं हीच इच्छा आहे. तर फार सुंदर दिसतंय, एक नंबर.